आज रविवार सोळा जून उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. उजनीत किती क्युसेकने पाणी येत आहे तसेच उजनीत किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेतच आवकमध्ये किंचित वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. काल सायंकाळी दोन हजार सातशे बावन्न क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणातील पाणीसाठा हा सदोतीस पॉईंट बेचाळीस टी एम सी इतका झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस सव्वीस पॉईंट चोवीस टी एम सी आहे. उजनी धरण सध्या मायनस अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्क्यावर आहे. उजनी धरण साधारणपणे जुलै महिन्यात भरण्यास सुरुवात होते, पण यंदा मान्सूनपूर्व पावसामुळे उजनीत पाणी येण्यास सुरुवात झालं. मागील आठवड्याभरात उजनी धरणामध्ये पाच टी एम सीहून अधिक पाणी जमा झालं आहे, तर उजनी जवळपास अकरा टक्क्यांनी वधारलं आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.